ज्या घराने आर्याला हाकलून दिलं त्याच आर्याला तिच्या गावामध्ये तिच्या लोकांनी जंगी स्वागत केलं. Bigg Boss फेम आर्याचं ज्या पद्धतीनं तिच्या मूळ गावी अमरावतीला स्वागत झालं, खरं तर ज्या घरातून तिला बाहेर काढलं, हाकलून दिलं, त्याच महाराष्ट्रामध्ये तिच्या स्वतःच्या गावात मात्र तिचं दणक्यात स्वागत झालं. ही चांगली गोष्ट आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि ज्यांनी स्क्रिप्टेड गेम, ज्यांनी खोटारडा गेम तयार केलाय त्यांना ही जबरदस्त चपराक आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा पुढं कसं कसं स्वागत होतंय, कोण कोण तिला भेटतंय, कोण कोण तिच्यासाठी भावनिक होतंय. शेवटी गरिबाच्या घरातच क्रांती जन्माला येते.
काही दिवसानंतर यश आणि खाली निष्कासित करण्यात आलं होतं, त्यानंतर प्रथमच अमरावतीमध्ये आले. अमरावतीकरांचं भरभरून प्रेम तुम्हाला मिळालं, अमरावतीमध्ये आलं, मोठं स्वागत झालं. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला खूप छान वाटत आहे. अमरावती माझी जागा आहे, अमरावतीचे लोक माझे लोक आहेत आणि मला माहिती नव्हतं की इकडे आल्यावर हे सगळं होणार आहे. मला फक्त वाटलं होतं की यार मी बोलवते, तुम्ही याल, पण तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं, मला देत आहेत, त्यांनी माझं मन भरून आलं आहे. Thank you so much सगळ्यांना आणि thank you so much अमरावतीकरांना specially, कारण तुमच्यामुळे हे आता एक वेगळी स्पेशल मोमेंट झाली आहे माझं. ते सगळ्यांनी बघितलंच आहे. आता मला सध्या त्याच्यावर नाही बोलायचं.
प्रेक्षकांना बघायचं महाराष्ट्राच्या.
असते ऑफकोर्स खेळले असते. बघा जरा, बघा जरा, वाईल्ड कार्ड किंवा पुढच्या वर्षी पण चालेल आपल्याला.
नाराज आहे तुम्ही? निष्कासित केलं.
आपण खेळणारे लोक आहोत, आपण खेळणारे लोक आहोत. तुम्ही मला वाईल्ड कार्ड पाहिजे का तुम्हाला? आन्सर आहे तुमच्या समोरच.
ठीक आहे. खूप खूप मॅटर करते माझ्यासाठी ही गोष्ट. काय मी एक माझ्याकडनं एक गोष्ट शिकली ना, रडायचं नाही.
रडायचं नाही, लढायचं.
रडायचं नाही, लढायचं. Thank you. माझ्यासाठी बोलत आई ग, नाही रडायचं, ठीक आहे, स्ट्रॉंग राहायचं. कधी वाटलं तर ये. ओके.
ज्या घराने आर्याला हाकलून दिलं त्याच आर्याला तिच्या गावामध्ये तिच्या लोकांनी जंगी स्वागत केलं. किंमत कर्तृत्वामध्ये असते, किंमत ही डावलून होत नाही. बिग बॉसचं घर असलं म्हणजे ते घर फार जगात त्याच्यापेक्षा भारी आहे अशातला काय भाग नाही. स्क्रिप्टेड गेममध्ये तुम्हाला एकतर डोक्यावर घेतलं जातं, नाहीतर तुम्हाला आडवं पाडलं जातं, अर्थात घरातून बाहेर काढलं जातं. कर्तृत्वाच्या जोरावर अशिक्षित असला तरी Suraj Chavan घरामध्ये जातो आणि तो त्याचं स्थान निर्माण करतो. एक rap song singer, rap song तयार करणारी जी तरुणांच्या मनावर अधिराज्य करते आणि त्याच क्वालिटीमुळे तिला घरात घेतलं जातं, त्याच मुलीला तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे, म्हणजे एका गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देऊन तिचं जे मानसिक खच्चीकरण करण्याचा जो अयशस्वी आणि अनाकलनीय प्रयत्न झाला तो अत्यंत हलकट स्वरूपाचा होता, हे तिनं बाहेर आल्यानंतर दाखवलं. बघा, Bigg Boss मधून एकटी आर्याच बाहेर नाही पडलेली, नंतर विशाल पडला, त्याच्या अगोदर दोन मुली पडल्या. आहे का हो त्यांचं नाव गाव कुठं? कोणतरी विचारतं का त्यांना? सहानुभूती फक्त ह्या अमरावतीच्या मुलीलाच का? अशी काय ती ऐश्वर्या राय आहे का? परंतु ज्या पद्धतीनं एखाद्याला वैचारिकदृष्ट्या फसवणं, एखाद्याला जाणीवपूर्वक डॉमिनेट करणं किंवा एखाद्याचं तो जास्त जड होईल किंवा एखाद्याला लय उचलून धरण्यासाठी दुसऱ्याला खाली पाडणं, हा जो शुद्ध हलकटपणा आहे तो त्या कृतीतून दिसला. आणि मग आता त्या कार्यक्रमावर ज्यावेळेस लोक बहिष्कार घालतायत, तो कार्यक्रम पाहत नाहीत. आर्या घराच्या बाहेर पडल्यापासून Bigg Boss कार्यक्रम बरीच लोक पाहत नाहीत. तसंही पाहण्याच्या लायकीचा नसतो. बऱ्याच महिला म्हणतात हे नुसत्याच ओरडतात, चिरकतात किंवा नाटकं करतात, घाणेरडं बोलतात, अरे रावी करतात, तमाशा करतात, प्रदर्शन करतात. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात येते, लोक जास्त कधीच कुणाला डोक्यावर घेत नाहीत. लोकांनी डोक्यावर घेतल्यावर मात्र अति होत असेल तर त्यांना खालीही पाडलं जातं. हा सामाजिक नियम आहे आणि तोच या सगळ्या ह्याच्यातून दिसला.
मला कार्यक्रमाबद्दल, त्या मुलीबद्दल किंवा कुणाबद्दलच काडीची सहानुभूती नाही. वेगळ्या वेगळ्या करिअरमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करतात, अशा लोकांना जाणीवपूर्वक काही तथाकथित मंडळी कसं दाबतात, हे फक्त महाराष्ट्राच्या अंतर्गतच नाही तर देशभरात सुद्धा असंच घडतं. देशभरात सुद्धा एखाद्या साधी टीम जरी म्हटलं तरी साऊथच्या लोकांना जास्त प्रेफरन्स दिला जातो आणि बाकीच्यांना कमी लेखलं जातं. मग ते कला, क्रीडा, साहित्य, तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, आत्ताचं राजकारण घ्या, सगळीकडे तसंच होतं. ज्या दिल्लीमध्ये महाराष्ट्राची प्रचंड मोठी ताकद होती, दरारा होता, आज महाराष्ट्राच्या नेत्यांना काडीची किंमत नाही तिकडं महाराष्ट्रामध्ये किंवा दिल्लीमध्ये. इतकी वाईट अवस्था करून टाकली. म्हणजे नेता राज्यात सुद्धा त्याला किंमत ठेवली नाही तर बाहेरच्या ठिकाणी काय मिळणार? असं होऊ नये म्हणून मला बोलावं लागलं, म्हणून मी चर्चा केली. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद.